जिल्हा बालविवाह मुक्त करण्यासाठी कार्यरत असलेल्या स्नेहालय संचालित उड्डाण प्रकल्पातील स्वयंसेवकांना पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर marathi पत्रकार परिषदेच्या वतीने रेनकोटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकारांच्या नाशिक विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य विजयसिंह होलम, marathi पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूर शेख, जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष अफ्ताब शेख, स्नेहालयाच्या मानद संचालक ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर, प्रकल्प व्यवस्थापक प्रवीण कदम आदी उपस्थित होते. विजयसिंह होलम म्हणाले की marathi पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूर शेख हे फक्त पत्रकारांसाठीच नव्हे तर सामाजिक बांधिलकीने योगदान देत आहेत. स्नेहालयाच्या विविध सामाजिक प्रकल्पांना परिषदेच्या माध्यमातून नेहमी सहकार्याची भूमिका राहिली आहे. सामाजिक कार्याचा वारसा पुढे घेऊन जाताना त्यामध्ये सातत्य आवश्यक आहे. हे सातत्य जोपासून हातात घेतलेले कार्य सिद्धीस घेऊन जाण्याचे कार्य सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर म्हणाल्या की स्नेहालयाच्या विविध सामाजिक उपक्रमात marathi पत्रकार परिषदेचे योगदान राहिले आहे. उडान प्रकल्पाच्या माध्यमातून बालविवाह प्रतिबंधात्मकतेसाठी कार्य सुरू असून जिल्हाभर जागृती अभियान देखील चालविण्यात येत आहे. बालविवाहाची माहिती मिळताच प्रकल्पातील स्वयंसेवक प्रतिकूल परिस्थितीतही ते रोखण्यासाठी 24 तास तत्पर असतात. ऊन, पाऊस व वारा याची तमा न बाळगता कार्य सुरू आहे. पावसाळ्यात स्वयंसेवकांची गरज ओळखून त्यांच्या कार्याला दिलेले प्रोत्साहन कौतुकास्पद असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. उडान प्रकल्पातील स्वयंसेवक पावसाळ्यातही बालविवाह प्रतिबंधासाठी कार्यरत राहून मोटारसायकलवर विविध ठिकाणी जात असतात. भर पावसात त्यांना भिजत जावे लागते. सामाजिक बांधिलकीच्या भावनाने त्यांच्यासाठी रेनकोटची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती मनसूर शेख यांनी दिली. यावेळी उड्डाणाचे शाहिद शेख, अब्दुल खान, सीमा जुनी, शशिकांत शिंदे, पूजा झिने आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप कुलकर्णी यांनी केले तर आभार आफताब शेख यांनी मानले.
आधारचा स्नेहालयाचा हा उडान कार्यक्रम आहे. हा बाल विवाह प्रतिबंधक कार्यक्रम हा राबवतो. आमची मुलं अक्षरशः म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये पुढं जाऊन काम करतात. अतिशय अडचणी असतात त्याच्यामध्ये, रात्रंदिवस काम करून काम तडीला नेण्याचा त्यांचा प्रयत्न चालू असतो. तर ऊन, पाऊस, वारा ह्या सगळ्यांची तमा न करता कार्यक्रम करत असतात. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये खरंच आम्हाला या रेनकोटची गरज होती आणि आमची ही जी गरज आहे ती मनसूरभाईंनी जाणवली त्यांना, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला आज हे रेनकोटचं वाटप केलं आहे. त्यासाठी आमच्या अगदी हृदयापासून त्यांना धन्यवाद आहेत. आणि दुसरी गोष्ट जे आपण म्हणला त्याच्याशी आम्ही अगदी सहमत आहोत. आम्ही पण आज नगरमध्ये इतकी वर्ष राहतोय, आम्ही पण त्यांना विविध कार्यक्रमामध्ये बघतो की जे समाजाच्या दृष्टीने त्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत आणि समाज एक पुढे जावा, समाजाला मदत व्हावी यासाठी प्रत्येक कार्यक्रम त्यांचा जो असतो तो एक दृष्टिक्षेपात घेऊन आपण त्याप्रमाणे कारवाई करण्याची गरज आहे. हे आपण जसं म्हणलं त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. आणि आज आमच्या टीमसाठी म्हणून तुम्ही जे मदत केली आहे त्यासाठी आम्ही ऋणी आहोत. आणि आमची इच्छा आहे की आमचे काय अवेअरनेस प्रोग्राम आहेत किंवा जे एखादी सक्सेस स्टोरी आहे तर ती आपण यासाठी प्रसिद्ध करावी की एक या प्रकारचे बालविवाह पुढे होऊ नये, त्याला प्रतिबंध व्हावा यासाठी म्हणून, आणि एक लक्षातही यावं की असं झालेलं आहे, त्याच्यावरती काय आपण प्रतिबंध करू शकू यासाठी म्हणून तेवढं आम्हाला सहकार्य असावं.
आमचे मार्गदर्शक मनसूरभाई, सूर्यकांत, संदीप, आफताब, आपलं काम तर कौतुकास्पद आहेच, तसंच आम्ही पण त्याला छोटंसं सहकार्य करत असतो. दरवर्षीच्या कार्यक्रमाला marathi पत्रकार परिषदेतर्फे आपण कार्यक्रम करतो. तर फक्त मला एक गोष्ट फक्त लक्षात आणून द्यायची आहे, मार्गदर्शन करण्या एवढा मोठा नाही किंवा तुम्हाला काही मी सांगावं असं काही माझा उपयोगही नाही. तुम्ही जसा सेवा म्हणून काम करता तसेच आमचे मनसूरभाई पण आहेत. मनसूरभाईंकडे जर पाहिलं तर सामाजिक कार्याचा वारसा सातत्याने कसा जोपासावा याचं ते एक मूर्तिमंत उदाहरण आहे नगरमध्ये. कारण सामाजिक कार्य कुणी पण करतं, एक दिवस केलं, दोन दिवस केलं, एक महिना केलं, परंतु मनसूरभाईंचे जे जे काही उपक्रम आहेत ते वर्षानुवर्ष सुरू आहेत. तुम्ही याचे साक्षीदार असाल, आम्ही पण याचे साक्षीदार आहोत. मग पत्रकारांसाठी असो, समाजातल्या वेगवेगळ्या घटकांसाठी असो, त्यांनी एकदा कार्यक्रम सुरू केला की तो शेवटपर्यंत म्हणजे पूर्णपणे तो जसाच नेणं ही त्यांची खास हैसियत आहे आणि वर्षानुवर्ष तो सुरू असतो. एक वेळ आम्ही विसरून जातो, परंतु त्यांच्या लक्षात असतं. समोरचा ज्याच्या लाभ मिळणार असतो तोही विसरून जातो, पण त्यांच्या लक्षात असतं. ते फोन करून सांगतात की आपला कार्यक्रम आलेला आहे, काय पाहिजेत बोला, कधी घ्यायचा बोला. म्हणजे एवढा त्यांचा पाठपुरावा असतो आणि असं सातत्याने सामाजिक काम करणारा आणि तेही पडद्याच्या मागे राहून कुठल्याही प्रसिद्धीची अपेक्षा न ठेवता काम करणारी माणसं नगरमध्ये दुर्मिळ आहेत. त्यातील एक मनसूरभाई आहेत आणि ते आमच्यासोबत आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि तसंच आता ते एवढ्या वर्ष तुमच्यासोबत आहेत, त्यामुळं तुम्हालाही त्यांच्याबद्दल नक्कीच आदर वाटत असेल. यातून प्रेरणा घेऊन तुम्हीही असंच काम सुरू ठेवा, यात शुभेच्छा.
marathi पत्रकार परिषदेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्नेहालय संस्थेच्या चाइल्डलाईन टीमला रेनकोट वाटपचा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपला बहुमूल्य वेळ या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी आपले सर्व टीमचे या ठिकाणी आभार मानतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.